थेट जाणार आहोत कोल्हापूरमध्ये. कोल्हापूर जिल्ह्यातल्या विविध भागांमध्ये मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळे पंचगंगेच्या पाणी पातळीत वाढ होऊन पाणी आता पात्राबाहेर आलंय. नदीची पातळी 29 फूट 1 इंच झाली आहे. धरण क्षेत्रातही पावसानं जोर धरलाय, त्यामुळे नद्यांच्या पातळीत मोठी वाढ झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी धरण 63% भरले, 19 बंधारे पाण्याखाली गेलेत. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांच्याकडे. रणजित, काय परिस्थिती आहे सध्या कोल्हापूरमध्ये?
सध्या मी महाराष्ट्रातल्या दर्शकांसाठी काही एक्सक्लुझिव्ह दृश्य दाखवतोय, ते म्हणजे पंचगंगेची. पंचगंगेच्या नदी पातळीमध्ये मोठी वाढ होताना आपल्याला दिसते. काही मिनिटांपूर्वी खरं तर ही पातळी 6 ते 5 इंचाने कमी होती, मात्र पावसाचा इतका जोर वाढलेला आहे की पंचगंगा नदीची पातळी वाढलेली आहे आणि हे पाणी आता पात्राच्या बाहेर यायला सुरुवात झालेली आहे. सध्या पंचगंगेची पातळी ही 29 फूट साधारण 8 इंचांवरून वाहताना आपल्याला दिसते. पहिल्यांदाच आता पंचगंगा नदी पात्राच्या बाहेर आल्यामुळं महानगरपालिका असेल, पोलीस दल हे सज्ज झालेलं आहे आणि या परिसरात येणाऱ्या सर्व नागरिकांना त्यांनी मज्जाव केलेला आहे. जेव्हा आपली टीम या परिसरात पोहोचली त्याचवेळी महापालिकेचे अधिकारी सुद्धा तातडीने या परिसरात पोहोचलेले आहेत. नेमकी काय उपाययोजना केलेली आहे हे आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पाणी वाढताना दिसतंय, काय उपाययोजना केलेली आहे?
तुम्ही आता बघताय पंचगंगा नदीचं पाणी पातळीमध्ये वाढ होऊन घाटावर पाणी आलेलं आहे आणि याच्यामध्ये नागरिक कारण नसताना पाण्यामध्ये किंवा बघायला येण्यासाठी भरपूर गर्दी होईल म्हणून आम्ही प्रशासनाने आम्हाला पूर्वी पण तसे इन्स्ट्रक्शन दिले होते की असं जर काय परिस्थिती आली तर आपण बॅरिकेड लावून घ्यायचं आहे. तर आम्ही विभागीय कार्यालय 2 कमिशनर मॅडम आणि त्यांनी आम्हाला त्यांनी ऑर्डर तशा दिलेल्या आहेत, तसं आम्ही आता बॅरिकेड लावून हा पूर्ण परिसर आम्ही सील करून घेत आहे.
पंचगंगा नदीच्या घाटावर हे पाणी वाढताना दिसतंय.
हां हां.
नागरिकांनी या परिसरात गर्दी करू नये, हुल्लडबाजी करू नये यासाठी आता पोलीस दल आणि महापालिका सज्ज झालेली आहे. तसंच नदीच्या परिसरामध्ये किंवा पाऊस पडत असताना शेतीमध्ये कोणी जाऊ नये, आपला जीव धोक्यात घालू नये अशा सूचना सुद्धा जिल्हा प्रशासनाच्या वतीने देण्यात येत आहेत. सध्या पंचगंगेच्या नदी पातळीत तर वाढ होतीये, मात्र धरण क्षेत्रामध्ये अतिमुसळधार पाऊस पडतोय त्यामुळे तिथं सुद्धा वाढ होते.
ठीक ठीक
63% राधानगरी धरण भरलेलं आहे, त्यामुळे या ठिकाणाहून पाणी सोडण्याची शक्यता आहे.
ठीक
त्यामुळे नागरिकांनी दक्षता घ्यावी असं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलेलं आहे.
ठीक. रणजित, धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. तर पंचगंगेची पातळी क्षणाक्षणाला वाढते, त्यामुळे कोल्हापूरकरांना प्रशासनाकडून आवाहन करण्यात आलंय आणि Saam TVच्या माध्यमातून आम्हीही आपल्याला आवाहन करतोय, पंचगंगा परिसरामध्ये जाऊ नका.